तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज, चौफेर घडामोडी.
बीएसएफ जवान कैलासवासी प्रमोद महाजन यांची वाजत गाजत करण्यात आली टाक स्थापना. निपाणीतील राम विनायक नगर येथील रहिवासी असणारे बीएसएफ जवान कैलासवासी इन्स्पेक्टर प्रमोद बाळकृष्ण महाजन यांचे जून दोन हजार चोवीस साली कर्तव्य बजावत असताना निधन झाले होते. त्यांचे बंधू प्रवीण महाजन यांनी दसऱ्याच्या शुभमुहूर्तावर प्रमोद यांचा टाक घरी आणला. निपाणीतील सोमनाथ मंदिर ते घरापर्यंत भजन गायनाचा कार्यक्रम करत वाजत गाजत प्रमोद यांच्या टाक पूजनाचा कार्यक्रम करण्यात आला. यावेळी विधिवत फोटोपूजा करून कुटुंबियांच्या उपस्थितीमध्ये टाक स्थापना करण्यात आली. टाक पूजन हा भारतीय संस्कृतीचाच एक पवित्र भाग आहे. टाक स्थापनामुळे संपूर्ण कुटुंबीय एकत्रित व परंपरेशी जोडले जाते. या प्रसंगी सुवर्ण महाजन, नितिशा महाजन, सुप्रिया महाजन, पुनीत महाजन, प्रणिता महाजन, अनन्या महाजन, पूर्वी महाजन यांच्यासह भजनी मंडळ व नातेवाईक उपस्थित होते.
चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.